राहुल कंवलने त्याला असा प्रश्न विचारला की modi पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत, लेकिन क्या modi अटल बिहारी हो सकते हैं? एक सेकंदात अशोक सिंघल म्हणाले बिलकुल नहीं, नहीं होंगे. तो म्हणाले क्यों? तो वा, वाजपेयी की पॉप्युलरिटी आप जैसे लोगों में है. फरक सांगतोय मी. त्यांनी काय सांगितलं, modi की पॉप atalji की पॉप्युलरिटी आप जैसे लोगों में है, modi की पॉप्युलरिटी नेहरू जैसी है. हा फरक लक्षात घ्या. नेहरू मतं आणतात, वाजपेयी उच्चभ्रू वर्गाला आवडत होते, पण तळागाळातून मतं आणण्याची क्षमता वाजपेयी सारख्या कुशल बुद्धिमान माणसाकडे नव्हती. हा फरक त्यांनी सांगितला होता. पण हा माझ्या डोक्यात शिरायला पण दोन दिवस गेले. तो काय म्हणतोय माणूस, म्हणून ते समजून घ्यायचं असतं, आपल्याला आवडो ना आवडो पण ते समजून घ्यायचं असतं. आणि बघा, वाजपेयी तीन लोकसभा निवडणुकांमध्ये बहुमत आणू शकले नव्हते आणि modi तिसऱ्यांदा बहुमत आणणार आहे. हो, वाजपेयींचा भाषणाचा गुण घेतला पण नेहरूंचा मतं आणायचा गुण घेतला. हा modi असतो आणि तो समजून घेतला तर मग तुम्हाला मोदींचं असेसमेंट करता येतं. पण तुमच्या डोक्यात जो आधीच modi आहे त्यानुसार जर असलेल्या मोदीकडे बघाल तर तुम्हाला तो modi कळत नाही. आणि त्यामुळे या सगळ्यांचे जे अंदाज असतात ते फसतात, त्याचं कारण ते असतं. परवाची गोष्ट आहे, अशोक चव्हाण भाजपत गेले, त्यांच्याबरोबर किती आमदार आहेत, काय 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 चर्चा होतात. पण अशोक चव्हाण गेले याचा शांत डोक्याने विचार करा की अचानक माजी मुख्यमंत्री आहे, त्याचे वडील मुख्यमंत्री होते काँग्रेसचे, शांतपणे विचार केला पाहिजे. त्यावर दुसऱ्या दिवशी अर्थातच सकाळी पत्रकार परिषद चालते रोज, कारण रोज मानव शरीर धर्म असतो, प्रातर्विधी करावा लागतो. काल संध्याकाळपर्यंत होते व आज कुठे गेले, कसे गेले? पण त्या आता बघा, त्यामध्ये सुद्धा काहीतरी असतं, ते शोधायची इच्छा नाही. संजय राऊत म्हणाले की कालपर्यंत अहो एका जागेसाठी हुज्जत करत होते अशोक चव्हाण, बारा तासात गेले. मग अशा वेळेला अशोक चव्हाण गेले तर त्यांच्याबरोबर आमदार किती गेले हे बघायचं नसतं. अशोक चव्हाण काँग्रेस आणि महाविकास आघाडीची काय काय गुपितं घेऊन गेले बघायचं असतं.
कालपर्यंत जो माणूस काँग्रेसला महाविकास आघाडीत किती जागा पाहिजे, कुठची जागा पाहिजे ही हुज्जत करत होता, याचा अर्थ आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस महाविकास आघाडी कशी कशी लढणार आहे या सगळ्या स्ट्रॅटेजीचे डिटेल अशोक चव्हाणांकडे होते आणि आता फडणवीसांकडे पोचलेले आहेत, ती बातमी असते.